श्री विनायक सुझुकी कुडाळ गणेश चतुर्थी निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423989781 आणि 9423989782.
दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाला कोणी वालीच नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. प्रसूती झालेल्या महिलांना ठेवणार कुठे अशी परिस्थिती आहे. इथल्या डॉक्टरांनी भांडार रूममध्ये प्रसूती कक्ष केल्याचं सांगितलं तर चक्क बाथरूममध्ये किडे दिसून आले. नळाला येणाऱ्या पाण्यातही किडे होते. अशी भयानक परिस्थिती असताना सत्ताधाऱ्यांचं मात्र या हॉस्पिटलकडे पूर्ण दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे.
दोडामार्ग तालुका म्हटला की एका सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एका टोकाचा तालुका आणि या दोडामार्ग तालुक्याला कुणीच वाली नाही असं प्रत्येक वेळी म्हटलं जातं. आरोग्याच्या बाबतीत म्हणा किंवा सरकारी यंत्रणेच्या बाबतीत म्हणा, या तालुक्याला कोणीच वाली नाही. प्रत्येक वेळी आरोग्याच्या दृष्टीने या ठिकाणी रुग्णांची हेळसांड होते. प्रत्येक रुग्णाला या ठिकाणी सोयी उपलब्ध होत नाहीत. एकदा डॉक्टर नसतात, डॉक्टर असले तर या ठिकाणी कॉटेज नसतात, रूम नसतात. अशा प्रकारे ह्या आरोग्य यंत्रणेचे 3-13 वाजलेले आहेत. काही दिवसापूर्वी मानवाधिकार सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष व सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस यांनी या ठिकाणी दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टरांची भेट घेतली. तिथला प्रसूती कक्ष जो आहे हा प्रसूती कक्ष गायब करून त्या ठिकाणी डायलिसिस सेंटर जे उभारलेलं आहे. मग हे डायलिसिस सेंटर उभारण्यासाठी तिथला प्रसूती कक्षच गायब केला तर प्रसूती झालेल्या महिलांना ठेवणार कुठे हा त्यांचा एक मुख्य प्रश्न होता. आपल्यासोबत प्रवीण गवस आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचं काय म्हणणं आहे. नमस्कार गवस साहेब, दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात कुणीच वाली नाही या संदर्भात आपण एक दोन दिवसापूर्वी या हॉस्पिटलमध्ये भेट घेतली, डॉक्टरांची भेट घेतली. तिथला प्रसूती कक्ष जो आहे हा पूर्णपणे तिथला गायबच आहे. तिथल्या महिला प्रसूती झालेल्या महिलांना ठेवणार कुठे हा तुमचा प्रश्न होता. या संदर्भात आपण काय सांगाल?
निश्चितच गेली अनेक वर्ष या दोडामार्ग तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांची हेळसांड होते, वारंवार या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. अनेक वर्ष संघर्ष झाला, जन आंदोलनही झाली, परंतु कुठल्याही प्रकारचं निर्णय किंवा योग्य डिसिजन या ठिकाणी झालेला नाही आणि त्याचा फटका रुग्णांना बसत आहे. या ठिकाणी आपण त्या दिवशीच आपण पत्रकारांसमवेत या ठिकाणी भेट घेतली होती डॉक्टरांची. आपल्या असं निदर्शनास आलं की त्या ठिकाणी जे प्रसूती कक्ष जो होता तो प्रसूती कक्ष त्या ठिकाणी गायब केलेला आहे. गायब म्हणजे त्या ठिकाणी डायलिसिस सेंटरची सगळी मशिनरी आणून ठेवलेली आहे आणि आज सद्यस्थितीमध्ये कित्येक वर्ष गेली 2-2.5 वर्ष या ठिकाणी स्त्रीरोग तज्ज्ञ नव्हते. सुदैवाने डॉक्टर मसूरकर म्हणून या ठिकाणी डॉक्टर एक महिन्यापूर्वीच या ठिकाणी रुजू झालेले आहेत, परंतु त्यांना जी यंत्रसामुग्री पाहिजे ती या ठिकाणी कुठेतरी मिळताना दिसत नाही आहे. त्यांना ज्यासाठी लागणारा तो प्रसूती कक्ष आहे, तो प्रसूती कक्ष ज्या ठिकाणी नसेल तर ते प्रसूती केलेल्या महिलांना ठेवणार कुठे असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला होता. आणि आम्ही या ठिकाणी रुग्णालयाची पूर्ण पाहणी केली असता त्या ठिकाणी कुठेच आम्हाला प्रसूती कक्ष त्या ठिकाणी आढळून आलेला नव्हता. या ठिकाणी आपण पाहू शकता की कोट्यावधी रुपये खर्च करून या ठिकाणी हॉस्पिटल उभारण्यात येत आहे, परंतु रुग्णांना योग्य जर सेवाच मिळत नसेल तर एवढे कोटी रुपये खर्च करून त्याचा काय उपयोग होणार आहे? कारण या ठिकाणी आवश्यक असलेले डॉक्टर, यंत्रसामुग्री किंवा औषध हे जर योग्य पद्धतीने जर मिळत नसेल तर या सगळ्या खटाटोपांचा किंवा या कोट्यावधी रुपयांचा काय उपयोग होणार आहे? रुग्णसेवा जर योग्य पद्धतीने मिळाली नाही तर कोट्यावधी रुपये खर्च करून त्या हॉस्पिटलचा तरी काय उपयोग होणार आहे?
नक्कीच साहेब, डॉक्टर गुरव जे हे ह्या ठिकाणी आहेत, हे त्या दिवशी बोलले की आपण ज्या रूममध्ये राहतो त्या रूममध्ये किड्यांचं पाणी येतं, ह्या संदर्भात आपण काय सांगाल?
हे बघा, या ठिकाणी डॉक्टर मुळात आधी कोण यायला बघत नाहीत, कारण ही जी परिस्थिती आहे त्यांना इथे आल्यानंतर योग्य त्यांना राहण्याची व्यवस्था किंवा त्यांना योग्य सोयीसुविधा जर मिळत नसतील तर कुठलाही डॉक्टर या ठिकाणी येणार नाही. या ठिकाणी हॉस्पिटल उभारलं म्हणून होणार नाही, त्यांना डॉक्टरना राहण्यासाठी योग्य क्वार्टर्स किंवा त्या ठिकाणी असणारे कर्मचारी यांनासुद्धा योग्य क्वार्टर्ससुद्धा त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे, तरच ते या ठिकाणी राहतील. आणि निश्चितच त्यांना काल जो प्रकार घडलेला आहे तो अत्यंत निंदनीय आहे. अशा प्रकारची डॉक्टरांना जर सेवा अशा प्रकारची मिळत असेल तर सर्वसामान्याला काय न्याय मिळणार आहे?
जिल्हा आरोग्य अधिकारी यांना आपण एक निवेदन दिलं आहे की आरोग्य यंत्रणा सुधारा, अन्यथा 8 सप्टेंबरला या ठिकाणी जन आंदोलन, भव्य जन आंदोलन उभारलं जाईल. त्या संदर्भात आपण काय सांगाल?
निश्चितच प्रत्येक वेळी या ठिकाणी आम्ही येतो, रुग्णांची हेळसांड या ठिकाणी पाहतो. अनेक रुग्णांचे किंवा त्यांचे नातेवाईकांचे आम्हाला फोन येतात की अशा अशा पद्धतीने आम्ही एक सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहोत, म्हणून आम्हाला कोणीतरी सांगते की बाबा अशा अशा पद्धतीने या ठिकाणी चाललेलं आहे. आम्ही पालकमंत्री महोदयांना याबाबत निवेदन दिले आहे, स्थानिक आमदारांना दिलेलं आहे, त्याचबरोबर जिल्हा शल्य चिकित्सक श्रीधर पाटील जे आहेत त्यांना मी फोनद्वारे सुद्धा अनेक वेळा या बाबतीत बोललेलो आहे, परंतु कुठल्याही प्रकारची दखल त्यांनी घेतलेली नाही. म्हणून आता नाईलाज असतो 7 सप्टेंबरपर्यंत ह्या हॉस्पिटलची परिस्थिती जर सुधारली नसेल तर 8 सप्टेंबरला संपूर्ण दोडामार्ग तालुक्यातील सरपंच, त्याचबरोबर जे आपले या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहेत यांना सगळ्यांना मी आवाहन करणार आहे की आपण 8 तारीखला या ठिकाणी या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हायचं आहे.
नक्कीच हे होते प्रवीण गवस, यांच्याकडून आपण जाणून घेतलेलं आहे की आरोग्य यंत्रणा जर सुधारली नाही तर 8 सप्टेंबर रोजी या ठिकाणी भव्य जनआंदोलन उभारलं जाईल. तर दोडामार्गची आरोग्य यंत्रणा आपण पाहिले तर या ठिकाणी राम भरोसेच म्हणावे लागेल. तर चला पाहूया आपण आतमधली परिस्थिती काय आहे ती.
आपण पाहू शकता या ठिकाणी प्रसूती कक्ष अगोदरचा जो होता तो त्या ठिकाणी होता आणि तो बंद केलेला आहे. त्या ठिकाणी डायलिसिस सेंटरची सगळी मशिनरी आणलेली आहे आणि आता जो त्यांनी जो प्रसूती कक्ष म्हणून ज्या ठिकाणी केलेला आहे हा सुरुवातीचा औषध भांडारगृह होता आणि आपण या ठिकाणी पाहू शकता पूर्णपणे या ठिकाणी 3 कॉट या ठिकाणी घातलेले आहेत आणि त्या कशा पद्धतीने आहेत. येथे कुठल्याही प्रकारचे टॉयलेट बाथरूमची या ठिकाणी व्यवस्था नाही आहे. एखादी प्रसूती झालेली महिला या ठिकाणी आणून ठेवली किंवा सिझरिंग झालेली आणून ठेवली तर तिने शौचालयाला जायचं कुठं असा प्रश्न या ठिकाणी आहे. निश्चितच आपण पाहू शकता वर बघा या ठिकाणी पूर्ण हा स्लॅब या ठिकाणी कोसळलेला आहे. एखादं लहान मूल या ठिकाणी आणून ठेवल्यानंतर त्या ठिकाणी काय परिस्थिती होणार आणि काय होणार याची गंभीरता जर या आरोग्य विभागाला नसेल तर हा आम्ही म्हणतो की हा पूर्ण राम भरोसे कारभार चाललेला आहे. हा कारभार मी सन्माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणेसाहेब यांना याद्वारे मी कळवू इच्छितो की या ठिकाणी आपण स्वतः या ठिकाणी भेट द्यावी आणि हा जो आरोग्याचा गंभीर प्रश्न जो चाललेला आहे तो आपण कुठेतरी याला आपण हा सुधारावा अशी या ठिकाणी विनंती करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.